अनेक काही नव्या चेहऱ्यांना
चीज करेंगे और ये दिखा देंगे. जब संधि मिलती है या तो जो चांस मिलता है तो उसका बिल्कुल अच्छे तरह से यूटिलाइज कैसा करने का है.
19 मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे. महायुतीचा शपथविधी सोहळा मोठ्या दिमाखात पार पडलेला आहे. जवळपास 39 आमदारांनी शपथ घेतलेली आहे. भाजपच्या, शिवसेनेच्या 11, एनसीपी
भुजबळ साहेब दिलीप वळसे पाटलांना पक्षाने थांबवण्याची भूमिका घेतली.
सर्वच गोष्टीचा सारासार विचार करून प्रादेशिक समतोल राखण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी केला आणि त्या माध्यमातून आज नव्याने संधी दिलेली आपल्याला पाहायला मिळते.
सर, भुजबळ नाराज नाही आहेत ना याच्यामुळे?
पक्षाच्या संदर्भातला तो निर्णय आहे. भुजबळ साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा ज्येष्ठत्वाचा आदर राखूनच पुढचं पक्षाने काहीतरी निश्चित ठरवलेलं आहे.
सर, दुसरं की नवीन तरुण चेहरे खूप आवर्जून दिले गेले.
हा, पक्षामध्ये नवीन तरुण नेतृत्वाला नेहमी संधी मिळत असते, तो देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे.
धन्यवाद. तटकरे होते की त्यांनी स्वतःची भूमिका मांडली आणि स्पष्ट म्हणलेलं आहे.